माझं नाव धनंजय वडे, माझं वय 60. मी मेनली वजन कमी करण्यासाठी आणि मला डायबेटीस आणि हाय BP हे दोन्ही होतं, त्यामुळे मी Vrushali slimming centre join केलं. मला प्रॅक्टिकली 3 महिन्यामध्ये अराउंड 16 किलो पहिल्यांदा माझं कमी झालं आणि माझी शुगर नॉर्मल झाली. आता मी काही कुठलेही टॅबलेट्स घेत नाही आणि माझी शुगर नॉर्मल आहे आणि BP nominal tablets आहेत प्रिकॉशनरी, पण BP normal आहे. आणि आज जवळपास 8 महिन्यापैकी मी 4 महिने कामामुळे न येता देखील माझं वजन 26 किलो कमी झालेलं आहे आणि I am feeling very healthy. मला असं वाटतं की हा जो एक्सपिरियन्स आहे वृषाली मेंदळेंचा, त्याचा मॅक्सिमम लोकांनी फायदा करून घेतला पाहिजे स्वतःसाठी आणि तो वजन कमी आणि विदाऊट BP, without diabetes एक हेल्दी चांगलं आयुष्य जगण्याची एक संधी आपल्याला उपलब्ध होते, त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. मला असं वाटतं की मी जेव्हा वेगळ्या वेगळ्या जाहिराती बघतो आणि डायबेटीस कंट्रोलच्या अतिशय कॉस्टली आणि टाइम कन्झ्युमिंग, डिमांडिंग कंट्रोल्सच्या गोष्टी जेव्हा मी वाचतो, तेव्हा मला असं वाटतं की प्रॉब्ली हे वृषाली स्लिमिंग सेंटरच्या बद्दल बऱ्याच लोकांना जर कळलं तर त्यांच्या इंडिव्हिज्युअल लाईफमध्ये खूप फरक पडू शकेल. आणि हा एक result oriented, target oriented program आहे, त्याचा लोकांनी फायदा घेतला पाहिजे.